बघू शकता आपली झिंग्यांची चटणी तर अशी दिसते मस्त, भरपूर सारा कांदा.
हे बघ यार बोटीच्या.
हां, तर इथे आता वैभवची शॉपिंग केली, ते ट्रायल करायला गेले जीन्स वगैरे. तर दरवेळेस मी माझीच शॉपिंग करते, पण आज म्हटलं त्याला वैभवला म्हटलं चला तुम्ही घ्या, तुम्ही काही घेतच नाही कधी. तर बघू, भारी आले म्हणजे आता छान वस्तू आलेले आहे. आणि इथे आता रिलायन्सला आलो म्हटलं ब्लँकेट वगैरे बघू. तर मस्त आहे कुर्ती, सगळ्या येलो येलो. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर विहान गेलेला आहे, त्याला फ्लावरची भाजी आणि पोळी करून दिलेली. कियाराला आज चिवडाच खायचा होता म्हणून तिला चिवडाच दिलेला आहे टिफिनला. तिचं काही थोडा वेळ असतं ना, दोन तास लगेच येते ती घरी, मग आल्यानंतर लगेच जेवायला देते तिला मी. आणि इथे दूध तापत ठेवलं कारण चहा प्यावा असं झालं, इतकी थंडी होती ना सकाळी सकाळी मी उठली ना स्वयंपाकाला, असं पीठ मळायला सुद्धा इतकं गार वाटत होतं हाताला. तर माझं फूड प्रोसेसर आहे तर ते त्याचं ना ते खालचं खराब होऊन गेलं, आज वैभवला दाखवावं लागेल, त्याचं बदलून आणायला लागेल. म्हणजे त्याच्यात मला ना हिवाळ्यात तरी पीठ मळता येईल पटकन त्याच्यात भांड्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते, तेच खराब होऊन गेलेलं आहे, काहीच करता येत नाही मग. बाकी इव्हन उन्हाळ्यात वगैरे मी मळून घेते, पण हिवाळ्यात इतकं गार पाणी लागतं ना. वैभव आणि कियारासाठीच पोळ्या करणार फक्त मी. वैभवसाठी चार पोळ्या, चार करते, तीनच खातात पण चार करतेच मी त्यांना. नंतर कियारासाठी दोन आणि विहानसाठी एक्स्ट्रा एक, तो स्कूल मधून आला ना तर त्याला मी पीनट बटर किंवा मग जाम पोळी वगैरे असं देते. आणि एवढं पीठ उरलेलं आहे म्हणजे आज मला संध्याकाळी मळायची गरज नाही. तर याच्यात पीठ ठेवलेलं आहे. एक्सरसाइज करायची आहे मला आणि एक्सरसाइज करून मग झिंग्यांची चटणी करणार. पोळ्या तर झाल्या तुम्ही बघितल्या असतील. आणि मस्त चहा आपण घेतला. तर तेच म्हटलं चला एक्सरसाइज करून घेते रेग्युलर माझी. तुम्हाला माहितीच आहे माझी एक्सरसाइज मी कशी करते काय, पंधरा ते वीस मिनिटाची करते फक्त, किंवा तीस अर्धा तासाची. आणि माझं एक्सरसाइज इथंच ठेवलेलं असतं सगळं, मला जे यूज करायचं ते करते, कधी कधी नाही करत, कधी कधी करते.
एक्सरसाइज झाली इतक्यात, दम लागतोय, पाणी प्यावं लागेल. ते एक्सरसाइज झाली, आता झाडायचं घर, झाडू पण आणून ठेवलं होतं मी, त्यात अर्धी एक्सरसाइज होऊन जाते माझी. त्याच्यानंतर मग आवरेल स्वतःचं. त्याच्यानंतर मी कशी झिंग्या करते कांदा टाकून, खूप छान लागतात भाकरीसोबत, पोळीसोबत, इव्हन भातासोबत पण. तर कशा करते ते तुम्हाला सांगते. कसं काहींना माहिती नसतं की झिंग्या भेटतात पण कशा करायच्या काय ते माहिती नसतं. तर इथे माझं सगळं आवरून झालं आहे, घर आवरलं आणि मी स्वतःच सुद्धा आवरून घेतलं पटकन, सॅलड वगैरे खाऊन घेतलं. तुम्ही बघितलं असेल एक्सरसाइज केली मी आज. तर म्हणजे रोजच करते, कधीतरी मला म्हणजे असं बाहेर जायचंय पटकन कुठे काय, तर मग तेव्हा नाही करत, किंवा मग काहीतरी काम आहे किंवा थोडं विकनेस वाटतोय त्यावेळेस नाही करत. तर मस्त एकदम फ्रेश वाटतंय. तर पोळ्या झालेल्या आहे माझ्या आणि आता करते मी झिंग्यांची चटणी. झिंग्यांची चटणीसाठी भरपूर सारा कांदा आणि मला हे कांदे पण बाहेर ना नेऊन क्लीन करायचे आहे. त्या दिवशी आठवडी बाजारातून आपण कांदे आणले होते ना, तेच कांदे. तर बघू शकता एवढे तिथे कांदे जाळीमध्ये. तर ते मला ना क्लीन म्हणजे ठेवून द्यायचे बाहेर. तर बघू याच्यातच ठेवेल, तर मग एक पाटी माझ्याकडे जाळीची, त्याच्यात ठेवून देईल मोकळे. आणि बाहेर कसं हवा थोडीशी असते तर मग चांगले राहतात कांदे. तर मी इथे ना चार पाच कांदे घेते झिंग्यांच्या चटणीसाठी. मला ना उपमा खायचा होता आज, पण बघते आता झालं करेल तर कंटाळा नाही आला तर करेल. आता कांदे इथेच राहू देते, कारण बाहेर न्यायची थोड्या वेळाने. कांद्याचे कापून घेतलेले आहे. आता बारीक चौकोनी चिरायचे आहे. तर ना एक ट्रिक मला म्हणजे माहिती पडली आहे. तर जर सुरीला ना तेल लावलं ना, असं तेल लावून तेल लावून कांदा चिरला ना तर तिखट लागत नाही डोळ्याला. त्याची म्हणजे जे काय म्हणतात तिखट उडायचं असेल ते उडत नाही डोळ्यांमध्ये. तर खूप छान आहे. मी एकदा ट्राय केली होती तर खरंच तिखट लागलं नव्हतं काही. तर तसंच मी आता तेल लावून घेतलेलं आहे. भरपूर सारा कांदा चिरायचा असला की मी तेल लावून घेते सुरीला. तर तेच आता करून घेऊ. पॅन ठेवते आणि कांदा चांगला मस्त लालसर करायचा आहे. तोपर्यंत इथे झिंग्या डब्यात ठेवलेल्या आहे मी. तर एक डब्बाच केला त्यात सुक्या झिंग्या. तर ह्या समुद्रातल्या झिंग्या आहे आणि ज्या नदीच्या आणल्या त्या करायच्या आहे मस्त आज. तर तीन प्रकार आणले नदीचे, एक एकदम बारीक, एक मीडियम आणि थोड्याशा मोठ्या. तर मग कोणत्या कराव्या? थोड्याशा मोठ्या आहेत त्या करू बहुतेक. आणि एकदम थोडेसे दोघांपुरता होतील. विहानला तर काय आवडत नाही झिंग्या वगैरे. मला आणि वैभवला, वैभवला पण एवढं नाही आवडत, पण मग मला खूप आवडतात ड्राय फिश, बोंबील, झिंग्या वगैरे खूपच आवडतात. वैभवला बोंबील आवडतात, झिंग्या एवढं आवडत नाही. तर ह्या मोठ्या आहे बघू शकता. तर ह्याच करते मी. तर ह्या आहे नदीतल्या झिंग्या, खाऱ्या पाण्यातल्या नाही गोड्या पाण्यातल्या झिंग्या आहे. पडल्या तर तीस रुपयाला एवढ्याशा मिळाल्या बघू शकता. एकदम छोटा मोठ्या झिंग्या ना, त्याचे थोडेसे जे पुढचे जे काय म्हणतात तुरे काय असतात त्याला पुढे ते टोक असतात ना, तर ते थोडेसे खताने टोचतात ना, त्याच्यामुळे थोडेसे भाजून घ्यायच्या आणि मग थोडंसं पाण्यामध्ये धुवून त्याचं ते निघून जातं ते टोकं वगैरे त्याचे असतात ना काटे काटेवरचे, काटे नसतात म्हणजे टोक असं नाकाचे, तर ते निघून जातात. तर त्याच्यामुळे आधी भाजून घेते थोड्याशा. तर ज्या पॅनमध्ये मला करायचे त्याच्यातच भाजून घेणार. तर याच्यात करते. आज जमलं तर ना गॅस पण मला क्लीन करून घ्यावा लागेल.
लाईट लावते. तर लाईट लावते म्हणजे थोडंसं चांगलं दिसेल. आणि इथे आता पॅनमध्ये मी भाजून घेते झिंग्या. तर अशा झिंग्या बोंबील केल्या ना तर त्याच्यासोबत नागलीची भाकर खूप छान लागते, मस्त लागते एकदम. तर मी आता ह्या प्रकारे जास्त नाही भाजायच्या, जस्ट नुसतं वरच्यावर हे करून घ्यायचं. टाकून. तर इथे झिंग्या भाजलेल्या आहे, आता काढून घेऊ एका वाटीत. तर पॅनमध्ये मी तेल टाकून कांदा भाजत ठेवते. तर इथे भरपूर सारा तेल म्हणजे दोन चमच टाकायचं आहे, दोन चमच तेल. आणि आपल्याला ना हा एवढा सारा कांदा, भरपूर कांदा घेतला मी, तीन चार कांदे घेतले. तर एवढा सारा कांदा आपल्याला मस्त फ्राय करायचा आहे लाल होईपर्यंत, कारण कांद्याने तितकी चव वाढते ना. थोडंसं मीठ टाकून हे करते म्हणजे पटकन शिजेल. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते मी.
ते पाणी टाकून ठेवलं, म्हणजे थोडशा मऊ होतात त्या आणि त्याचे जे काटे असतात ते खाली जाऊन बसतात पाण्याखाली. तर हे पाणी टाकलेलं आहे. तुम्ही रशीच्या पण करू शकता, ड्राय पण करू शकता. तर मी एकदम किंचित असा रस्सा करणार, एकदम थोडासा रस्सा. तर आता हे कांदा मी मस्त फ्राय करून घेते. इथे कांदा होतोच आहे आणि मी घेतलेला आहे माझ्यासाठी नागलीचं पीठ. तर मस्त मी नागलीच्या भाकरी करणार आहे. उपमा करणार होती माझ्यासाठी, मी झिंग्या नव्हती खाणार, पण एकदम असं छान टेस्टी डिश होणार आहे. तर त्याच्यामुळे मी नागलीचं पीठ घेतलेलं आहे. दोन भाकरी करेल नागलीच्या आणि वैभवसाठी पोळ्या आहे केलेल्या मी. तर इथे कांदा पण मस्त लाल झालेला आहे. तर चिली फ्लेक्स टाकायची थोडीशी. तर थोडीशी चिली फ्लेक्स घेते मी, छान चव येते त्याच्यात, दिसते पण एकदम छान. त्याच्यामुळे इथे मसाले मसाले काहीच नाही टाकायचे, फक्त लाल तिखट टाकायचं, जेवढं स्पायसी पाहिजे तेवढं. हळद, तर इथे बघू शकता फक्त लाल तिखट वेगळं टाकलेलं आहे कांद्यामध्ये. मस्त एकदम भारी वाटतंय. आणि आपल्या झिंग्या अशा हे करून घ्यायच्या आणि टाकायच्या. मिक्स करून घेते आता मी. आणि त्याच्यात टाकायचं मीठ. तर जे समुद्री काय म्हणतात झिंगे असतात ना, त्याच्यात मिठाचं प्रमाण खूप असतं, पण याच्यात काहीच नसतं कारण गोड्या पाण्यातला झिंगे आहे. तर थोडं मीठ तुम्ही तुमच्या नॉर्मल भाजीमध्ये टाकता तेवढं टाकू शकता. आता इथे मस्त होत आहे. आणि तुम्ही अशा ड्राय पण करू शकता वाफून, किंवा थोडंसं पाणी टाकून रस्सा पण तयार करू शकता. तर तर इथे मी ना थोडंसं पाणी टाकणार आहे.
कधी पण भाजी करते ना मला शिंका येतात. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, आता वाफून घेते छानपैकी आणि आपला झिंगे एकदम रेडी होता. कोथिंबीर वगैरे टाकायची वरतून, एकदम छान. पाच दहा मिनिट दहा मिनिट पण नाही लागत, एकदम अगदी पाच ते सहा मिनिटात आपल्या झिंग्यांची चटणी रेडी होते. तर कशी वाटली तुम्हाला कांदा टाकून चटणी नक्की सांगा. तुम्हाला ड्राय चटणी ती पण दाखवली मी, जी आपल्या थाळीत भेटते, आपलं याची थाळी काय म्हणतात चिकन थाळी वगैरे असते ना, मटन थाळी हॉटेलमध्ये, त्याच्याबरोबर ती थोडीशी भेटते ना झिंग्याची चटणी, झिंगा फ्राय काय असं म्हणतात त्याला. तर ती पण तुम्हाला करून दाखवली मी कालच्या ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला मी कांदा टाकून झिंग्यांची चटणी करून दाखवली. खूप सुंदर लागते भाकरीसोबत, तर खूपच छान लागते. जर तुम्ही नॉनव्हेज खात असेल तर नक्की करून बघा एकदा तरी आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती. तर चला आता मी ना पटापट भाकरी पण करून घेते.
मस्त बॉईल होते झिंग्या आणि एकदम मऊ लागतात ह्या जर भिजवून केल्या तर. बघू शकता एकदम छान झालेल्या आहे. तर असं थोडंसं पाणी टाकलं होतं तर मस्त होत आहे.
इथे माझ्या भाकरी झालेल्या आहे, बघू शकता नागलीच्या मस्त गरमागरम. इथे भाकरी तीन भाकरी झाल्या. इथे कॉफी ठेवलेली आहे, कॉफी झाली ऑलमोस्ट, बंद करते. इथे आपली झिंग्यांची चटणी तर एकदम मस्त झाली, तुम्हाला दाखवते जवळ.
बघू शकता आपली झिंग्यांची चटणी तर अशी दिसते मस्त, भरपूर सारा कांदा, अशी छान मऊसूद झालेली आहे.
तर इथे मी आवरलेलं आहे आणि ना आता आम्ही चाललोय बाहेर, सिटी सेंटर मॉलला चाललोय मी आणि वैभव चाललोय. कियारा आणि विहान इथेच थांबणार आहे. तर आता वाजले आहेत साडेतीन पावणे चार झालेले आहे. तर म्हटलं चला जाऊ. आणि इतकी थंडी आहे ना, मी स्वेटर वगैरे एक्स्ट्रा घेऊन घेते गाडीमध्येच, कारण मग येताना घालायला, कारण येताना खूप थंडी असणार आहे. सध्या तरी हे जॅकेट घातलेले डेनिमचं आपलं मस्त ग्लिटरीवाला, तर बघू शकता असं. तर चला बोलते तुमच्याशी नंतर. आम्ही सिटी सेंटर मॉलला आलेलो आहे, तर बघतो आता डिजिटल असंच आलो, म्हटलं चला फिरून येऊ थोडंसं आणि बघू काही. आणि दोघंच असं भारी वाटतं फिरायला, विहान आणि ते असले का खूप सांभाळावं लागतं. तर इथे बघू शकता ब्लॅक फ्रायडे सेल चालू आहे, तत्काळ सूट.
डिजिटलला आलो आणि आमचं एल जीचं इथून घेतलं होतं ना वॉटर प्युरिफायर, ते सर्व्हिसिंग करायचं आहे, तर ते इथे आता सांगताय वैभव इथे. तर तेच बघू आता.
नहीं, लोकल का नंबर मेरे पास.
इथे बघू शकता हे एअर हे एअर फ्रायर किती छान आहे, नऊ हजार चारशे नव्याण्णव.
तर आपण युपीआय पेमेंट करू शकतो. युपीआयला ॲडिशनल फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट. ही काय टोटल झालेली असते. हा नाईन किलोमध्ये येतोय.
इथे पण
त्याला ॲट ए टाइम दोन्ही यूज करता येतील तुम्हाला.
भारी आहे. इथे वेगळंच असं एअर एअर फ्रायर आहे, खूप छान आहे, बघू शकता. डबल एचा पहिल्यांदाच बघितलं मी. इकडे रिलायन्सला आली तर डिजिटलला गेलो तो ते वॉशर ड्रायर बघितलं, इतकं मला आवडलं. वैभव बोलली मला घेऊन द्या नंतर, तर बघू भारी आले म्हणजे आता छान वस्तू आलेले आहे. आणि इथे आता रिलायन्सला आलो म्हटलं ब्लँकेट वगैरे बघू, तर मस्त आहे कुर्ती सगळ्या येलो येलो कसं दिसतं. हा खूप छान आहे, बघू शकता जॅकेट आलेली रिलायन्सला, मुलांची किती छान आलेली आहे, मला तर खूप आवडले. तर मुलांची पण मस्त आहे आणि मुलींची पण बघू शकता एकदम छान आहे.
हे बघ या अगरबत्तीच्या.
हा तर इथे आता वैभवची शॉपिंग केली, ते ट्रायल करायला गेले जीन्स वगैरे. तर दरवेळेस मी माझीच शॉपिंग करते, पण आज म्हटलं त्याला वैभवला म्हटलं चला तुम्ही घ्या, तुम्ही काही घेतच नाही कधी, तर ते आता ट्रायल करताय, बघू आता कशी दिसतात. तर मस्त ऑफर चालू आहे रिलायन्सला, छान क्वालिटीचे कपडे वगैरे भेटतात. तर इथे मेन्सचे सगळे आहे, दाखवा. हां दुसरा घालून बघा, भारी दिसतं, माझी आवड आहे ही, किती छान दिसतंय. ह्या फिक्स घ्यायचा तो लांबाईचा तरी मला एवढा नाही आवडला. हा पॅन्ट पण छान दिसते बरं का, लांबाईचा नाही एवढा असा. तो मी ग्रीन घेतलेला, मला खूप छान दिसत होता वैभवला मी घेतलेला, आणि तो लांबाईचा म्हटलं त्यांना आवडला, पण बघू आता. आणि जीन्स पण छान आहे. आणि इथे बघू शकता सगळे प्रिंटवाले आहे, जे व्हॅकेशन्सला वगैरे घालण्यासाठी छान आहे. मस्त ऑफरमध्ये तेराशे एकोणसत्तरचा तीनशे नव्याण्णवला भेटतंय, बघू शकता असं. इथे ग्रिल तवा बघू शकता किती छान आहे.
डिश वॉशरमध्ये जाऊ शकतं.
आणि आता
हा कधी आहे का?
डिश, हा, हे डिश वॉशरमध्ये जायचं.
हा बरं आहे.
आवळा भिजवते होमवर्क
<laughs> ही हंडी पण छान आहे.
हा ग्रिल हे काय इथे गॅस लागेल.
हा ते नाही, ते ग्रिल जास्त नाही असं.
इंडक्शनला पण चालेल, गॅसला पण चालेल.
हा
हा चांगलं आहे.
इधर इतना ही पैसा दे दीजिए. ठीक आहे. फाउंटेन
फाउंटेन आहे एकदम छोटे छोटे.
फाउंटेन आहे, छोटा फाउंटेन.
त्यांनी एक लावून ठेवायला पाहिजे ना, तेव्हा कळेल ना. लावून ठेवायला पाहिजे. हे बघ, हे असं आहे पा छोट. आता इतक्यात घरी आलो आणि इतकी थंडी होती ना, तर खूपच थंडी होती येताना. आणि मी स्वेटर घेऊन गेली होती, हा स्वेटर टोपी वगैरे घेऊन गेलेली, नंतर मास्क वगैरे. तर इथे आता स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाकामध्ये मी करते मस्त अंडा करी करणार आहे आज. चपात्या करेल. सकाळी तुम्हाला दाखवलं होतं पीठ मी ठेवलं होतं भरपूर सारं, तर चपात्या करणार आणि भात करणार, थोडासा भात करणार, कारण मी जास्त काही भातच नाही खात आता. आणि हा मसाला वापरणार आहे रेड वाटण, खूप सोपं आहे. आणि उशीर झाला की मी हे मसाले आवरूनच ठेवते. उशीर झाला ना तर आपल्याला करायचे जरा एकदम भारी, तर मग हे मसाले खूप उपयोगी पडतं. वाटण, सवयीचं वाटण, काळं वाटण, लाल वाटण. तर हे लाल वाटण आहे, त्याच्यामध्ये मी अंडा करी करणार आहे. तर इथे अंडे उकडत ठेवलेले आहे, तर उकडले ना तोपर्यंत मी पोळ्या करते. इथे दूध तापत ठेवलं होतं. तर तेच बाहेर सिटी सेंटरला गेलो होतो आणि रिलायन्सला गेलो, इतके छान छान भांडे वगैरे होते, आप्याचं वगैरे. तर खूप मस्त मस्त भांडे होते. म्हणजे आता ऑफर चालू आहे. नंतर इकडे गेलो होतो रिलायन्सला, कारण ना आपल्या ॲक्वागार्डचं आहे ना ते बदलायचे, काय म्हणतात आपले जे मधले असतात ना रिफिल, काय कॉईल म्हणतात त्याला, ते बदलायचे आहे. तर ते सर्व्हिस नंबर तिथून घेतला त्यांच्याकडून, तिथं काम होतं थोडंसं. त्याच्यानंतर मग फिरलो इकडे तिकडे फिरलो आणि मग येताना चहा वगैरे पिला आणि मग घरी आलो डायरेक्ट. आणि लसूण घ्यायला गेली होती, तर लसूण मला डायरेक्ट नव्वद रुपये पावशेर भेटला, आपला गावठी लसूण गावरान. तर असं, तर आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग अंडा करी करणार. चला.
तर इथे माझ्या पोळ्या वगैरे सगळं झालेलं आहे, अंडे उकळत आहे, भात पण झालेला आहे. आणि इथे ना हा आपला मसाला भिजत ठेवते आता थोडा वेळ, दोन तीन मिनिट. आपलं लाल वाटण, तर त्याच्यामध्ये ना खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे, आलं आहे. तर एवढं जसं आपण वाटतो ना ते तेच मसाले आहे. बघू शकता असं लाल वाटण आहे हे. सेम कुटलेला मसाला वाट म्हणजे राहतो ना, सेम ओलसर तसा असतो, ओलसर कुटलेला. बघू शकता, खूप इझी जातं आणि खूप छान आयडिया आहे. म्हणजे आपण दमून आलो किंवा चिकन करायचे काही करायचं आहे तर त्यावेळेस कसं सगळं भाजावं लागतं, कुटावं लागतं, त्यात खूप वेळ जातो. उशिरा जर आपण घरी आलो किंवा कंटाळा आला, एक दिवस चिकन खायचंय पण मग मसाला कुटायला कंटाळा आला, त्यावेळेस हे मसाले खूप यूज होतात आपले सवयीचे. तर असं पाकिट आहे, बघू शकता. काय महाराष्ट्रीयन लाल वाटण सवई, वाटण for Maharashtrian red gravy base. वाटण एक आणि कालवण अनेक, म्हणजे कोणत्या पण याच्यात तुम्ही टाकू शकता. अंडा करी, आपल्या ज्या लाल काळ्या वाटणच्या भाज्या असतात ना, किंवा ती पातोड्याची भाजी, म्हणजे काही काही वेगवेगळ्या ज्या काळ्या मसाल्याच्या लाल मसाल्याच्या असतात त्या आपण ह्या मसाल्याने करू शकतो. तर आता थोडासा भिजत ठेवायचा फक्त पाणी टाकून. तर इथे थोडासा भिजत ठेवलेला आहे, साईडला ठेवते. आणि इथे अंडे पण.